नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पुस्तकावर बोलणार आहोत, साने गुरुजींची श्यामची आई.
आणि यासाठी आधार म्हणून आपण उषा सादडे मॅडम यांनी केलेल्या समीक्षणाचा वापर करणार आहोत.
हो, म्हणजे आपण या चर्चेतून पुस्तकातले महत्त्वाचे विचार, त्याची भावनिक उंची आणि त्याचा एकूण प्रभाव कसा आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
सुरुवात करूया पुस्तकाच्या ओळखीने. हे तर साने गुरुजींचं आत्मचरित्र आहे, बरोबर? श्याम नावाच्या मुलाचं बालपण आणि त्याची आई, तिच्याबद्दलच आहे हे सगळं.
अगदी. तिचं प्रेम, तिचं शहाणपण आणि तिचा त्याग. पण उषा सादडे मॅडम ह्याही पुढे जाऊन म्हणतात, त्यांचं म्हणणं आहे की हे फक्त आईच्या प्रेमाचं वर्णन नाहीये.
अच्छा, मग काय आहे?
तर मूल्यांवर आधारित जीवन कसं जगायचं याचं हे एक दर्शन आहे. म्हणजे यात दिसणारं आत्मबल, त्याग, संस्कार आणि नात्यांमधले ते घट्ट भावनिक बंध हे पुस्तकाला खूप खास बनवतात.
सादडे मॅडम यांनी काही मुद्द्यांवर विशेष भर दिला असं दिसतंय त्यांच्या परीक्षणात. पहिला म्हणजे आईचं ते निस्वार्थ प्रेम. त्या म्हणतात की ती आई केवळ मायाळू नाहीये, नाही नाही, ती शिस्त आणि समजूतदारपणाचा एक, काय म्हणतात त्याला, समतोल साधते आणि त्यातूनच ती श्यामला घडवते. हे प्रेम संस्कार देणार आहे.
आणि याचसोबत मग मूल्यांच्या शिक्षणाचा मुद्दा येतो. प्रामाणिकपणा, नम्रता, सेवा, अगदी देशभक्ती.
हो, आणि हे सगळं कसं कुठलाही उपदेश न देता साध्या साध्या रोजच्या प्रसंगांमधून. सादडे मॅडम याचं खूप चांगलं विश्लेषण करतात की प्रत्येक अनुभव हा नकळतपणे एक धडा देऊन जातो.
मला त्यांच्या समीक्षणातला तो स्वाभिमानी गरिबीवाला मुद्दा खूप भावला. म्हणजे परिस्थिती अगदी गरिबीची आहे, पण आईचा स्वाभिमान तो कुठेही कमी होत नाही.
अगदी. खरी श्रीमंती पैशात नाही तर मूल्यांमध्ये आहे, हे मॅडम पुन्हा पुन्हा सांगतात. आणि हे त्या काळातल्या जगण्याचं प्रतिबिंब आहे.
बरोबर. आणि हीच गोष्ट आईच्या भावनिक आणि आध्यात्मिक ताकदीशी जोडलेली आहे असं सादडे मॅडम म्हणतात. तिचे विचार, तिची श्रद्धा, संकटात पण ती शांत राहते.
हो, तिचा तो संयम मनाला स्पर्श करतो. आणि हे पुस्तक फक्त एका कुटुंबापुरतं मर्यादित नाही. त्या काळातलं कोकणातलं गाव, तिथला साधेपणा, परंपरा, जगण्याचा संघर्ष, हे सगळं त्यात उतरलंय.
मग ह्या पुस्तकाची खरी ताकद काय आहे? सादडे मॅडम काय म्हणतात यावर?
पहिली गोष्ट म्हणजे गुरुजींची भाषा. एकदम सोपी, सरळ, पण थेट काळजाला भिडणारी, थोडी काव्यात्मक सुद्धा.
हो, भाषा खूप परिणामकारक आहे. आणि दुसरं?
दुसरी ताकद म्हणजे त्याची भावनिक खोली. वाचक इतका गुंतून जातो की त्याला वाटतं आपण हे सगळं जगतोय, अनुभवतोय.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे आई हे पात्र ते फक्त एक व्यक्ती राहत नाही, तर ते माणुसकीचं, त्यागाचं प्रतीक बनतं.
बरोबर. आणि म्हणूनच जरी कथा कोकणातली असली तरी त्यातल्या भावना, त्यातली मूल्य ती सगळ्यांनाच आपली वाटतात. वैश्विक आहेत त्या.
मॅडमनी काही अविस्मरणीय प्रसंगांचा पण उल्लेख केलाय त्यांच्या समीक्षणात.
हो, केलेत ना. जसं श्याम एकदा खोटं बोलतो तेव्हा आई त्याला शिक्षा नाही देत, पण वेगळ्या पद्धतीने धडा शिकवते.
हो.
किंवा श्यामच्या शिक्षणासाठी तिने केलेला तो मूक त्याग.
आणि ते पाहुण्यांसाठी दिलेलं शेवटचं गोधडं.
किंवा आंब्याच्या प्रसंगातून सत्याचा आग्रह धरणं.
हो हो.
आणि मग शेवटी आईचं शांतपणे जगाचा निरोप घेणं. हे प्रसंग फक्त गोष्ट पुढे नेत नाहीत, तर ती मूल्य अधिक घट्ट करतात मनात.
पण सादडे मॅडमनी काही मर्यादा पण सांगितल्या आहेत ना?
हो, अर्थात. त्या म्हणतात की आजच्या काळात काहींना हा आदर्शवाद थोडा अति वाटू शकतो, कारण सगळा भर मूल्यांच्या उदात्ततेवर आहे. आणि कथा भावनांवर चालते, त्यामुळे काहींना कदाचित ती थोडी संथ वाटेल. शिवाय जुने मराठी शब्द आहेत काही, जे कदाचित नवीन पिढीला थोडे कठीण वाटू शकतात.
पण ह्या मर्यादा असल्या तरी पुस्तकाचा सांस्कृतिक प्रभाव तर प्रचंड आहे. सादडे मॅडम याला मराठी साहित्यातला एक मैलाचा दगड मानतात.
नक्कीच. अगदी महात्मा गांधींनी सुद्धा या पुस्तकाची शिफारस केली होती, हे महत्वाचं आहे. आणि मग यावर जो चित्रपट आला त्याला पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
हो, 1953मध्ये.
आणि आजही शाळांमधून हे पुस्तक शिकवलं जातं. म्हणजे त्याचा प्रभाव किती खोलवर आणि किती काळ टिकणार आहे हे दिसतं. पिढ्यानपिढ्या परिणाम झालाय त्याचा.
तर मग एकंदरीत उषा सादडे मॅडम यांच्या समीक्षणाचा निष्कर्ष काय काढता येईल?
त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर त्या म्हणतात, श्यामची आई ही केवळ एक कथा नाही, तर ती एक भावनिक, नैतिक आणि आत्मिक यात्रा आहे. प्रत्येक पानावर आईचं ते निस्वार्थ प्रेम आणि तिची शांत शक्ती जाणवते. हे पुस्तक फक्त शिकवत नाही, ते वाचकाला आतून घडवतं.
म्हणजे कुटुंब, संस्कार, भावना, साहित्य याबद्दल आस्था असणाऱ्या प्रत्येकासाठी हे पुस्तक आजही तितकंच महत्त्वाचं आहे. विद्यार्थी, शिक्षक, पालक.
किंवा अगदी प्रेम, त्याग, माणुसकी म्हणजे काय हे समजून घेऊ इच्छिणाऱ्या कोणीही वाचावं असं.
ती आदर्श आईची संकल्पना आहे, ती आजच्या काळात म्हणजे पालकत्वाच्या बदललेल्या कल्पना आणि आपलं आजचं जीवनमान याच्याशी कितपत जुळते किंवा कुठे वेगळी ठरते?
हो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. प्रत्येकाने यावर विचार करायला हरकत नाही.